पूर्वी हे जे आहेत बापट म्हणून एक पुरा पुण्यातून आलेले असे बरेच पुरातत्व विभागातले तज्ज्ञ लोक आलेले आणि त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यातून आलेले. हे नागाचं वशिंड आहे. जिथे जिथे मौर्यकालीन गुप्तकालीन मंदिरं त्यांनी बांधलेलं आहे त्या मंदिरामध्ये सगळ्यात वैशिष्ट्य हे नाग देवीचं हे मूर्ती आहे. ह्या देवी आहेत. ह्या साईडला इथे गणपती आहे, इथे गणपती आहे, आतमध्ये देवी आहे.
स्वागत आहे तुमचं मित्रांनो आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण गुरसाळे या ठिकाणी जाणार आहोत, जे की कराड वडूज रोडवरती आहे. वडूजपासून जवळच हे अंतर आहे आणि या ठिकाणी ऐतिहासिक अशी शिवमंदिरं आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर चला चलूया आणि ह्या ऐतिहासिक मंदिरांना भेट देऊ, तिथले दर्शन घेऊ आणि तिथली माहिती जाणून घेऊया. चला.
हे गुरुशाळा आहे, त्याच्यावरून आमचं नाव गुरसाळे असं पडलं. आमच्या गावामध्ये पाच लिंग आहेत. तुम्हाला मी प्रत्येक मंदिराची ओळख मंदिरात जाता जाताच देतो.
अच्छा,
हे आमचं मूळ देवस्थान ग्रामदैवत सोमेश्वर आहे.
सोमेश्वर.
आणि तुम्हाला आता चला माझ्याबरोबर या, तुम्हाला मी गुप्तलिंग दाखवतो. तर हे गुप्त आमचे हे पाच हजार वर्षापूर्वीचे मंदिर आहे. आम्हाला पुरातत्व विभागानुसार आणि आमच्या जुन्या लोकांच्या आख्यायिकानुसार हे लहानपणापासून माहित आहे. आता ह्या मंदिरामध्ये हे आता आपण निघालो आहे गुप्तलिंगामध्ये. तर सावकाश गुप्तलिंगामध्ये जरा लाईट लाईटचं बटन खाली आहे, या सावकाश. हे आमचं गुप्तलिंग. गुप्तलिंगामध्ये वैशिष्ट्य असं आहे की आमचे पाच लिंगांचं हे ठिकाण आहे. खूप असं खो ह्याची खोली आणि खूप खाली होती.
अच्छा,
आता हे आता नवीन जसं जसं होत गेलं त्याच्यानंतर असं चेंजेस केले, भाविक भक्तांनी त्याचे फरशी हे असे बसवून वरती जरा केलेलं आहे. तर इथून जाण्यासाठी पाच ठिकाणी मार्ग आहे. एक शिवलिंगाकडे जातो, दुसरा रामलिंगाकडे जातो, शिवलिंग, रामलिंग, गोपितलिंग अशा ह्या पाच लिंगामधून इथून जायसाठी जुन्या काळात हा रस्ता होता.
म्हणजे आता बंद केले का?
हो. आणि ह्या ज्या तुम्हाला नक्षीकाम दिसतंय, हे नक्षीकाम केलेलं आहे, तर ह्या वीरांगना आहेत.
अच्छा,
हा, ह्या मंदिराचे दोन भाग आहेत. मंदिराचे दोन भाग, मूळचा भाग पुढचा आणि हा जो नवीन सभा मंडप केलेला आहे. म्हणजे गुप्तलिंग हा पाच हजार वर्षापूर्वीचं जे मंदिर होतं त्यातलाच हा भाग आहे. आणि मध्ये हे केलेलं आहे ते शंभर दोनशे वर्षापूर्वीच आहे. आणि मूळचा भाग आहे कुठला, सोमलिंगाचा, आणि हा गुप्तलिंगाचा, हा मूळच्या भागात येतो.
सोमलिंगाचं.
चला मी तुम्हाला सोमलिंग दाखवतो. या.
हा हा मंदिराचा हे दोन सभामंडप आहेत, हे पाच हजार वर्षापूर्वीचे मूळचे भाग आहेत. त्याच्यानंतर आमच्या एका भाविकाने ज्यांना प्रत्यय आला त्यांनी हा सभामंडप एक दोनशे वर्षापूर्वी बांधलेला आहे. आमच्याकडे अठराशे सदुसष्ट आत्ता ब्रिटिश लायब्ररी जेव्हा खोलली गेली तर त्या ब्रिटिश लायब्ररीमध्ये जे फोटो सापडले सातारा, तर त्याच्यामध्ये अठराशे सदुसष्ट पूर्वीचे सगळे पुरावे, सदुसष्ट पर्यंतचे पुरावे उपलब्ध झाले. ह्या इथून ह्या इथून ते मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यापर्यंत हा पाच हजार वर्षापूर्वीचा भाग आहे. त्या तुम्हाला मी तुम्हाला सोमलिंगाचं दर्शन करून देतो. ते सांगण्यापूर्वी मी आता उभं राहिलो, हे राईट साईडला रामलिंग आहे, तिथून येत इथून एक पाच किलोमीटरवरती गेल्यानंतर शिवलिंग आहे आणि माझ्या लेफ्ट साईडला एक पाच ते सात किलोमीटरवरती हा हे सगळे गुरसाळचेच भाग आहे, भावलिंग आहे. असे पाच शिवाचं स्थान आहे. चावी एक मिनिट, चावी चावी घ्यायची, चावी राहिली माझी. आत्ता आमचा म एक दोन तीन वर्षापूर्वी हे जे आहेत बापट म्हणून एक पुरा पुण्यातून आलेले असे बरेच पुरातत्व विभागातले तज्ज्ञ लोक आलेले आणि त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यातनं आलेले. हे नागाचं वशिंड आहे. जिथे जिथे मौर्यकालीन गुप्तकालीन मंदिरं त्यांनी बांधलेले आहेत त्या मंदिरामध्ये सगळ्यात वैशिष्ट्य हे नाग हे वशिंड असतं. तसेच त्याच्याबरोबर इकडे जिथे त्यांची मंदिर आहेत त्यांनी जतन केलेली हिंदू संस्कृतीला साजेशी मंदिरं त्यांनी हे केलेली आहेत. तर ही देवी देवीचं हे मूर्ती आहे, ह्या देवी आहे, ह्या साईडला इथे गणपती आहे, इथे गणपती आहे, आतमध्ये देवी आहे. आणि अशा तऱ्हेनं आल्यानंतर तुम्ही हे आमचा मुख्य गाभारा हा सोमलिंग, हा आमचा लाखो लोकांचा ग्रामदैवत सोम सोमेश्वर. रोज सकाळी आम्ही त्याची पाचला उठून पूजा करतो, सव्वा सहाला आरती होते, सोमवारचे अभिषेक असतात. हां, याच्यामध्ये अजून एक वैशिष्ट्य, याच्यामध्ये तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं पण दर्शन होतं आणि अष्टविनायकाचं पण दर्शन होतं. वरती बघा, हा इथे एक गणपती आहे, दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ असे ह्या साईडला आहे. आता आपण आलो का देवीच्या तिथनं, तिथे गणपती आणि इथे म्हणजे आपलं अष्टविनायकाचं नवरात्रीत त्या देवीचं आणि बारा ज्योतिर्लिंगामध्ये ह्या पाच लिंगामुळे सगळं दर्शन होतं. कारण तुम्हाला ते सगळं दर्शन रामलिंग मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्पष्ट दिसेल.
अजून यात्रेविषयी श्रावण महिन्यात
सांगा.
तसेच आपल्या आमच्या गावामध्ये महाशिवरात्रीला उत्सव केला जातो. यात्रेचे दिवस असे पाच असतात. पहिल्या दिवशी महाशिवरात्रीला फुलं पडतात, तसेच दुसऱ्या दिवशी छबीन असतो, तिसऱ्या दिवशी आम्ही सर्व गावातील पंचकोशीतील सर्व शिवभक्त येतात आणि रथ ओढतात, रथातून मिरवणूक असते. आणि इतर दोन दिवशी आपले कुस्त्यांचे जंगी मैदान, बैलगाड्यांचे जंगी मैदान असे पाच सहा दिवस यात्रा भरते. तसेच प्रत्येक श्रावणामध्ये पाच श्रावणा श्रावणी सोमवारला पाच ठिकाणी भंडारे होतात. नमस्कार. झालंय, चालू. अजून प्रदक्षिणा मार्ग दाखवतो या. शंकराला नेहमी अर्ध प्रदक्षिणा घालायची असते, हे पुरातन आहे मुळात. म्हणजे आम्ही अभ्यास केलेले, आम्ही बघितलेले असे एक सव्वीस खांब आहेत. आतून तुम्हाला सव्वीस छोट्या छोट्या जागेवरती खांब दिसतील, मेन खांब. पण बाहेरच्या साईडला त्यांनी म्हणजे स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना किंवा हेमाडपंथीय ह्याचा न उत्कृष्ट नमुना हे सोमेश्वर मंदिर आणि रामलिंग ब मंदिर बघितलं ना तुम्हाला सहज सहज जाणवेल. या तुम्हाला दाखवतो. असं आम्ही सोमवारी आरती असते, आज संध्याकाळी आरती असते. हा आरतीचाच मार्ग आहे, म्हणजे प्रदक्षिणा मार्गच. हे कुंड आहे, इथून इथून अर्ध प्रदक्षिणा घ्यायची.
ह्याला मी म्हणतो ह्याच्या संग छेडछाड नाही झाली पाहिजे, कलर वगैरे नाही झाला पाहिजे.
हा मुळात पुरातत्व खात्याचं पण म्हणणं ते आलं, पण झालं काय आता आता ह्याला शोकांतिका म्हणायचं पुरातत्व खात्याची का भाविकांचं श्रद्धा म्हणायचं? काय होते भाविक काय करते, पुरातत्व खात्याच्या नियमामध्ये बसायला आहे का नाही ते हे होतो. पण आता आमचं ते रामलिंग मंदिर बसले, त्याला दोन कोटी रुपये निधी आलेला, पण त्यांना असं कलर काम हे केलेलं देत नाही. मग ते भाविकांना ते त्यांचं सगळं येस्तोपर्यंत स्ट्रक्चर होस्तोपर्यंत ना ते स्ट्रक्चर हलेल म्हणून काय करतात भाविक, पहिल्यांदा बाबा दुरुस्ती करा. एका ठिकाणीच आमच्या ह्या मंदिरामध्ये फक्त दुरुस्ती केलेली आहे, मला दाखवतो. हे कलर म्हणजे फक्त हे मारलेलं आहे, पॉलिश केलेलं आहे. शा इथे पडायला लागलेलं.
तुम्हाला जुने फोटो ह्याचे अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे असं फुगायला लागलेलं, मग ते पुरातत्व खात्यांचे काय लोक आहे त्यांनी बघितलेलं आहे, पण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात ते किती दिवस. आणि तुम्हाला हे दिसणार, हे अखंड शेळ्या आहेत ह्या सगळ्या ज्या आहेत ना, आता ही अखंड शिळ शेळ्या आहे, आतमध्ये तुम्हाला परफेक्ट.
कामच तसं असायचं ना पहिले की हेमाडपंथी म्हणजे हेमाद्री नावाचा जो मिस्त्री होता ना, त्यानं या बांधकामाला सुरुवात केली.
हो, पहिल्या लोकांचं जुनं. हां, अच्छा, हो हो
तिथून हे हेमाडपंथी असं नाव पडलेलं.
हां. तुम्हाला एक दोन वीरांगना दाखवायच्या होत्या, आता बाहेर आहेत त्या वीरांगना. त्या वीरांगनामध्ये ते आमच्या गावाचा आणि जुन्या लोकांचा, म्हणजे ज्यावेळेस ते म्हणतात ना मोडी लिपी होती किंवा त्याच्या पूर्वी की जे चित्रामधून दाखवायचे, ते वीरांगना ते स्पष्ट करतात की आमच्या भागातलं म्हणजे एखाद्या गायीसाठी वाचवायसाठी एखाद्याने सगळ्या गायींचं रक्षण करण्यासाठी जीव बलिदान दिलं, असे वीरांगना आहे. आणि शिवावरती किती श्रद्धा आहे त्याच्या त्या वीरांगना त्या प्रत्येक ढाच्यात कोरलेले आहेत. पाहिजे आहेत का तुम्हाला वीरांगना?
हम्म.
शा हा वीरांगना इतिहास सांगतो, ह्या वीरांगना आपला इतिहास बोलतात. हे शिवाचं पूर्वीच्या पूर्वीच्या काळी म्हणजे कला जोपासणारे हे हे पुजारी वर्ग असतील किंवा शिवभक्त आहेत, ह्या ह्या वीरांगना प्रत्येक ठिकाणी कोरून ठेवलेत की आपल्या इतिहासाची नोंद तेव्हा आपल्याला पुस्तक रूपात नसलं तर ह्या वीरांगना रूपात राहावे. गायीच्यासाठी रक्षण करणारे हे हे प्राणी आहेत, त्याच्यासाठी जेव्हा चोर दरोडे यायचे, हल्ला करायचे, कारण का त्यावेळेस सोनं आपली प्रॉपर्टी काय असायचं, गायी असायच्या, धान्य असायचं, तर त्यांच्या रक्षण करण्यासाठी ह्या गावात ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले तर त्याच्या ह्या खुणा आहेत. आपल्या इतिहासाच्या खुणा, आमच्या गुरुशाळेच्या खुणा, ह्या भूमीच्या खुणा आहेत. तसं हे ह्याच्यासाठी जिथे जिथे युद्ध झाले तर ह्या पण त्या खुणा आहेत. हे बघा, हे घोड्याचं चिन्ह आहे, हा दिसतोय तो घोडा आहे, शे आहे ते घोडे आहेत, वासर आहे, हे काय गाईचं शिंग दिसतंय आणि ह्याच्यावरती हे लोक हल्ला काय हे लुटायसाठी आलेलं, तर हे त्यांच्या ह्याच्या. आणि हे पुरातत्व लोकांचे जे एक्सपर्ट आहेत त्यांनी पण आम्हाला सांगितलं आणि आमच्याकडे जे माहिती उपलब्ध आहे जे ग्रामपंचायती गुरसाळे ग्रामपंचायतीकडे आहे,
इथं पण सेमच आहे शिवलिंग.
सेम आहे, सेम शिव. अशा पूर्ण मंदिरामध्ये तुम्हाला खूप खूप ठिकाणी कोरलेले आहे. उन्हाचा त्रास झाला. हे मूळ हे मूळ शिवलिंग.
इथले जे पुजारी आहेत सारंग वाघ यांचा आपण आभार मानूया. नमस्कार.
नमस्कार.
आणि ह्यांनी आपल्याला चांगली आणि ऐतिहासिक माहिती दिलेली आहे. बघत राहा आपल्या यूट्यूब चॅनलला, अशाच ऐतिहासिक स्थळांची माहिती आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओद्वारे पोहोचवत आहोत. तर लाईक कराय, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. हसत राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.